मला तुम्हाला असं सांगायचं होतं की हे जे बळ आहे, शारीरिक बळ झालं, बौद्धिक बळ झालं, अजून सत्तेचं बळ झालं आणि अजून शारीरिक बळ, बौद्धिक बळ, सत्तेचं बळ, हा विवेक.
विवेकाचं बळ राहील.
आता हे पाचवं आहे बरं का, ते विवेकाचं बळ. आणि तुकाराम महाराजाला विचारलं, या बळापैकी तुमच्याकडे कोणतं बळ आहे? मग त्याने सांगितलं, माझ्याकडे एकच बळ आहे, विवेकासहित वैराग्याचे बळ, धगधगीत ज्वाळा. प्रमाण माहिती आहे का तुम्हाला? विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, माझ्याकडे असं विवेकाचं बळ आहे. त्यांनी परीक्षा घ्यायला पाठवली. हो, बरोबर, यांना विवेकासहित वैराग्य आहे का? आणि तेच आपल्याला प्रबोध जो दिलेला आहे, प्रबोध कशासाठी दिलेला आहे? प्रबोधाचं चिंतन मला एकाने विचारलं, प्रबोधाचं चिंतन काही सांगतात नाही केलं, करायची काही गरज नाही. काही म्हणतात प्रबोधाचं चिंतन करा. तर याच्यातलं तुमचं म्हणणं कोणतं, काय करायला पाहिजे बुवा? म्हणजे दोघं खरं आहे. तुम्ही असं काय उत्तर दिलं, गुडुंबडं गुडुंबडं, हे बी खरं ते बी खरं. त्यानं म्हटलं बरोबर आहे, मी इथं सकाळी उद्घाटन झालं तेव्हा सांगितलं. वास्तविक पाहता प्रबोधाचं चिंतन कोणी करावं आणि कोणी करू नये, कोणी करावं आणि कोणी करू नये. वास्तविक पाहता जर समजा तुमच्या आपल्या मनामध्ये जर विषयाचे विचार येतच नसतील तर त्यांनी करायची काही गरज नाही. पण जर समजा तुमच्या आपल्या मनामध्ये जर विषयाचे विचार येत असतील, वेदबाह्य विचार येत असतील, तर त्यांनी मात्र चिंतन करायला पाहिजे. त्यासाठी दृष्टांत सांगितलं, तुम्ही शेतकरी आहात, तुमच्याकडे आमच्याकडे वखर म्हणतात, तुमच्याकडे आऊत म्हणतात, ती पाळी घालतात ना तुम्ही, कुळव पाळी, तर त्याला पास असते, एक लोखंडाची पास असते, शेतकऱ्यांना माहीत असेल, लोखंडाची पास असते. मग ज्यावेळेस तो आऊत हाकलतात तुम्ही तर त्याला वसान लागतो का नाही? वसान, मग तो वसान लागला हे बैलांना कळतं का त्या माणसाला कळतं? वसान लागलं हे कोणाला कळतं?
माणसाला.
बैलाला कळत नाही. बैलाला कसं काय कळेल ते वसान लागला का लागला? मग आता तसं इथं सुद्धा, आणि जर वसान लागलं तर तुम्ही ते काय करता, आहोत असं उभं करतात ना, आणि नंतर तो वसान काढतात. पण ज्याच्या आवताला वसानच लागला नाही तर त्याने असं ते आवत उभं करायची गरज आहे का?
नाही.
म्हणजे याचा अर्थ ज्याचं विचाराचं येणं आणि जाणं बंद झालं, विचाराचं येणं बंद झालं, त्यांनी प्रबोधाचं चिंतन करायची काही गरज नाही.